नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हरभऱ्यामध्ये अवस्थेनुसार जर आपण फवारणी केली तर उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. जसं तुरीमध्ये आपण पाहिलं की अवस्थेनुसार फवारे जर दिले तर वीस ते चाळीस टक्के उत्पादन वाढते, तसंच हरभऱ्यामध्ये सुद्धा वीस ते तीस टक्के उत्पादन वाढतं. अळीनाशकं तर आपण फवारतोच, पण त्यासोबत कधी काय फवारायचं याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. हरभऱ्याच्या साधारणतः चार अवस्था असतात. एक वाढीची अवस्था, दुसरी फुटवी अवस्था, फुलधारणा अवस्था आणि चौथी म्हणजे घाटे भरण्याची अवस्था. वाढीच्या किंवा फुटव्याच्या अवस्थेमध्ये आपण वीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान हरभऱ्याचे शेंडे खुडले तर भरपूर फुटवे येतात. पण आपण जर शेंडे खुडू शकलो नाही तर टॉपअप पन्नास मिली अधिक एकोणीस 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 सव्वाशे ग्रॅम याचा जर आपण फवारा दिला तर निश्चित फुटव्यांची संख्या खूप चांगली वाढू शकते. आणि त्याच वेळेस मग एखादं अळीनाशक जसं पांडा सुपर किंवा ईमान याचा सुद्धा आपण त्याच्यात वापर करू शकता. म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये किंवा फुटव्या अवस्थेमध्ये ईमान किंवा पांडा सुपर टॉपअप अधिक एकोणीस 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 आणि याच्यासोबत मर जर असेल तर पिक्सल, क्रिप्टॉक्स किंवा एलिएट यापैकी कुठले एक बुरशीनाशक वापरू शकता. या पद्धतीनं हा वाढीच्या किंवा फुटवे अवस्थेमधील फवारा जर आपण घेतला तर निश्चित फुटव्याची संख्या वाढून आळी कंट्रोल होऊन तिथे मर रोगाला सुद्धा कंट्रोल मिळेल. धन्यवाद.